तर येत्या 15 दिवसामध्ये भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं Eknath khadse यांनी ABP माझाशी बोलताना सांगितलंय. काही नाराजीमुळे मी भाजपमधून बाहेर पडलो होतो असंही ते म्हणाले. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
पूर्वीचे भाजपमध्ये नाराज झालेले नेते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि आता पुन्हा एकदा भाजपमध्ये आपला प्रवेश करत आहेत. Eknath khadse आपल्यासोबत आहेत. नाथाभाऊ, काय सांगाल, काय निर्णय घेतलेला आहे आपण राष्ट्रवादीतून आपण भाजपमध्ये येत आहात?
भारतीय जनता पार्टीमध्ये स्वगृही घेण्याचा निर्णय मी घेतलेला आहे आणि या प्रवेशाचा जो कार्यक्रम आहे तो पुढच्या एक 15 दिवसामध्ये होईल अशी माझी अपेक्षा आहे.
भाऊ, हा प्रवेश नक्की कुठे केला जाणार आहे आपला?
दिल्लीला माझा हा प्रवेश होईल आणि दिल्लीमध्ये या संदर्भामध्ये जेव्हा काही माझ्या नेत्यांचं बोलणं येईल, बोलवणं येईल, तारीख ठरेल, त्या दिवशी मी तिथे जाईल आणि तिथं हा प्रवेश होईल.
भाऊ, राष्ट्रवादीतनं भाजपत जाण्यापाठीमागचे काय कारण आहेत की अचानक असा निर्णय कसा झालेला आपला?
आता असं काही फार कारण नाही आहे, पण मी भारतीय जनता पार्टीत 40-42 वर्ष काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीविषयी एक आस्था माझ्या मनामध्ये पूर्वीपासून होतीच आहे आणि त्यामुळे अधूनमधून मला असं वाटायचं की आपण स्वघरी परत गेलं पाहिजे आणि त्यामुळे मी आज स्वघरी परत येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
भाऊ, यासाठी काही नियम अटी काही आहेत का आपल्या, की कुठल्याही
काही नियम नाही, काही अटी नाही, काही शर्तीने माझ्या स्वखुशीने मी जातो आहे आणि त्याच्या अटी शर्तीची मला काही आवश्यकता पण नाही आहे.
अनेक नेत्यांची आपल्याबद्दल नाराजी असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं, तुमची नाराजी दूर झालेली आहे का आता तुम्ही भाजपात येत आहेत तर?
माझी स्थानिक नेत्यांविषयी काही नाराजी होती, आता ते नाराजीची तीव्रता कमी झालेली आहे आणि त्यामुळे परत येण्याचा निर्णय मी घेतलेला आहे.
भाऊ, रोहिणीताई सुद्धा भाजपात येणार आहेत का?
रोहिणीताई राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहणार आहे. रोहिणीताई एक स्वतंत्र विचार तिला ठेवता येतो, मांडता येतो आणि स्वीकारता येतो, त्यामुळे रोहिणीताई स्वतःचा निर्णय स्वतः घेईल.
तर हे होते Eknath khadse, आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. आपली भाजपमध्ये काहीशी असलेली नाराजी आता कमी झालेली आहे आणि म्हणूनच आपण भाजपमध्ये आता स्वगृही परतत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिलेली आहे. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.